नमस्कार. आवाज विवेकाच्या या यूट्यूब चॅनल चॅनलमध्ये पोलीस विभागाचे संतोष तांबरे या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्र हो, या ठिकाणी हा व्हिडिओ करण्याचं एकमेव कारण असं आहे, आज हे एकविसावं शतक धावपळीचं जग असल्यामुळं प्रत्येकाला आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी वेळ नाही आणि प्रत्येकाने किमान अर्धा तास तरी रोज व्यायाम केला पाहिजे. पण हे सगळं विसरून लोक आज आपल्या जीवनशैली ही बदलत चालले आहे आणि सकाळी आपण किंवा संध्याकाळी जसं वेळ मिळेल तसं व्यायाम केला पाहिजे. पण प्रत्येकाच्या धावपळीच्या काळामध्ये व्यायाम न करण्यास केल्यामुळं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. मित्र हो, व्यायाम केल्यामुळं काय काय फायदे होतात, पण आज हे फॅशनचं युग आहे. आज आमच्याकडं संतोष तांबरे पोलीस विभागामध्ये काम करतात. आपण वाहन प्रत्येकाकडे पाहत असतो, बुलेटचं क्रेज आले, वेगवेगळ्या गाड्या आल्या, पण आज ड्युटीवर असताना देखील यांनी सायकल वापरतात. आज या ठिकाणी सायकल वापरत असताना आपल्या आरोग्यावर काय काय परिणाम होतो आणि आरोग्यासाठी किती फायद्याचा आहे आणि किती वेळ वापरली पाहिजे, हे आज या ठिकाणी आपले संतोष तांबरे या ठिकाणी सर सांगायचं आहे तुम्हाला की आपण आपल्या अ, नोकरी करताय, विभाग विभागामध्ये आहे, पण आपण गाडी किंवा बुलेट वापरू शकता. लोकाला जी आजकाल जे क्रेज स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यासाठी लोक जास्त जगतायत, पण आरोग्याची काळजी कुणी घेत नाही. तरी आपण सायकलवर वापरतात, याचं कारण काय? आज येणाऱ्या युवा पिढीला आपण काय सांगणार आहात?
धन्यवाद सर. आपण या ठिकाणी अतिशय उत्तम प्रश्न मला संबोधित केलेला आहात. कारण आजच्या धावपळीच्या जर जीवनाचा आपण विचार केला तर सर, सायकलिंगचे अतिशय जीवनामध्ये अमूल्य असे महत्त्व आहे, जे की कुणीही सहजासहजी याकडे दुर्लक्ष करत चाललेलं आहे. आज प्रत्येकालाच वेळ मिळेल अशातला भाग नाही. त्यातल्या त्यात आमची पोलिसांची ड्युटी आहे, खूप अतिशय ताणतणावग्रस्त धावपळीची ड्युटी असते. आणि यामध्ये महत्त्वाचे म्हणजे आम्हाला प्रेरणादायी ठरलेले असे आमचे सर्वांचे लोकप्रिय लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब माननीय सोमयजी मुंडे साहेब, मी त्यांच्या प्रेरणास्थान घेऊन ते रोजचे चाळीस ते पन्नास किलोमीटर सायकलिंग करतात. म्हणून मी विचार केला की फुल नाही फुलाची पाकळी तरी आपण सायकलिंगचा वापर केला पाहिजे. म्हणून मी सर सायकल घेतल्यापासून आज एक सहा महिन्यापासून मी सायकलिंगला सुरुवात केलेली आहे आणि मला याचा बऱ्यापैकी चांगला फायदा झालेला आहे सर. माझे वेट लॉस एक पाच ते सहा किलो झालेला आहे सर. त्याचप्रमाणे मला जे डायजेशनचा प्रॉब्लेम होता तो पण क्लिअर झालेला आहे आणि माझी बॉडी पण फिट राहत आहे. त्याचप्रमाणे पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मक विचारसरणी या सायकलिंगच्या वापरण्यातून सगळ्यात मोठा फायदा झालेला आहे. कॉन्सन्ट्रेशन राहते, एकाग्रता देखील वाढण्यामध्ये मला या सायकलिंगचा फायदा झालेला आहे. आणि जे समाजाच्या माध्यमातून जर सायकलिंगचा विचार केला तर पॉप्युलेशन, प्रदूषण पण ह्या सायकलिंगमुळे खूप कमी झालेलं आहे. कंट्रोलमध्ये गाडी राहते. फॅशन म्हणून बुलेट, अगदी मोठमोठ्या वाहनाच्या वस्तू देखील आपल्याला वापरायला मिळतात, पण फॅशन करून काही उपयोग नाही सर. कारण नंतर बॉडीला आपल्याला मेंटेन करण्यासाठी तेवढ्याच पद्धतीचा पैसा आणि वेळ वाया घालावा लागतो. दवाखान्यामध्ये ॲडमिट व्हावं लागतं, परत गोळ्या चालू, मेडिसिन चालू करावं लागते. त्याच्यामुळे सर सायकलिंगचा फायदा हा अतिशय आनंददायी आणि प्रेरणादायी आहे.
अतिशय प्रेरणा देणारं हे तुमचं काम आहे.
हम्म.
पण सायकल आपण किती वेळ वापरली पाहिजे असं काही त्याला नियम आहे का?
नाही नाही सर, त्यासाठी काही नियम नाही. माझं घर आणि पोलीस स्टेशन याचा अंतर आपण जवळपास पाच किलोमीटर तीन किलोमीटर जरी धरला तरी सायकलिंगवरती पाच ते दहा मिनिट फक्त यायला आणि जायला म्हणत वीस मिनिटाचा अंतर काफी असतो. त्यामुळे सायकलिंग जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के काम हे सायकलिंगवरच होतात. जिथे सायकलिंगच्या माध्यमातून आपले काम पूर्ण होते त्याच ठिकाणी सायकलिंग वापरायची, हे माझे तत्व आहे sir.
नक्कीच तर ज्या ठिकाणी आपण नोकरी करतात आणि बाहेरून लोक काही येणारे जाणार आहेत, पण ज्या ठिकाणी आपल्याला सायकलीची गरज आहे त्या ठिकाणी आपण गावातले जे काही छोटे मोठे काम आहेत आपण सायकलवर करू शकतो.
Yes sir, yes sir.
पण सायकली वापरल्यामुळे याचे तीन फायदे आहेत. आपलं आरोग्य चांगलं राहील, प्रदूषण कमी राहील आणि जी होणारा खर्च आहे, आज जी महागाई वाढत चालली आहे ती सुद्धा या ठिकाणी आपल्या जो काही खर्च बचत होणार आहे आपल्या स- पर- परिवारासाठी तेवढी पैशाची बचत होणार आहे.
हो सर, हो सर, हो अगदी, हो सर, अगदी अगदी बरोबर सर.
म्हणून येणाऱ्या काळामध्ये आणि पुढच्या काळामध्ये जी मागचे जुने लोक होते शंभर वर्ष जगायचे, त्याचं कारण एक होतं की पूर्ण त्यांचा व्यवहार जे होता सायकल होता.
हो, येस, सायकलिंग.
पण हळूहळू हळूहळू माणसं जी आता त्यांचे आळशी होत चाललेत, प्रत्येकाला वाहन येत चालले, त्याच्यामुळं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. म्हणून एक अतिशय अं, येणाऱ्या तरुण पिढीला आपण काय सांगणार आहात?
तरुण पिढीला सर मी या ठिकाणी हे महत्वाचं त्यांना एक सूचना म्हणा किंवा आग्रहाची विनंती करू शकतो की व्यसनापासून जर दूर राहण्याचा जर सर्वोत्तम पर्याय असेल तर त्यांनी पहिल्यांदा आपल्याला शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे. शरीराकडे लक्ष देण्यासाठी स्वतःला कुठेतरी गुंतून ठेवण्यासाठी व्यायाम म्हणा, फिजिकली एक्सरसाइज म्हणा, रनिंग म्हणा किंवा वॉकिंग आणि सायकलिंग या दोन तीन गोष्टीचा पर्याय जर त्यांनी निवडला तर त्यांनी आपोआपच वाईट गोष्टीपासून दूर होतील आणि चांगल्या गोष्टीकडे परावर्तित होतील. चांगल्या गोष्टीला वेळ दिल्यामुळे त्यांना वाईट गोष्टीला वेळ द्यायला त्यांना वेळच मिळणार नाही आणि त्यांच्या डोक्यामध्ये ती गोष्टही उत्पन्न होणार नाही सर.
नक्कीच सर, आपण तरुण पिढी ही व्यसनापासून दूर राहिली पाहिजे हे आपण संदेश दिला आणि त्या व्यसना दूर राहिल्यामुळं आपलं आरोग्य चांगलं राहील, आपला परिवार चांगला राहील, आपला देश चांगला राहील.
हा
आणि म्हणून आपण एक आनंदाचं प- कुटुंबामध्ये एक चांगलं आनंदाचं आपण जे योगदान आहे देणार आहोत. त्यामुळे अतिशय छान माहिती दिला सर, याबद्दल आपला आभार आहे.
नाही सर, धन्यवाद.
या आवाज विवेकाचा या ट्यूबमध्ये आपलं स्वागत.
ओके, धन्यवाद सर. ओके.